मिरजेत कोल्हापूर चाळ या ठिकाणी प्रकाश कांबळे राहणार पाटीलमळा मिरज या मजुराचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आला आहे. अंधारात एका झाडाखाली मृतदेह पडलेला परिसरातील लोकांना दिसून आला. यानंतर घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी भेट देऊन पाहणी केली. खून कोणत्या कारणासाठी केला याचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे.
केलं मग हे दुसऱ्यांदा आहे. नाहीतर मग बघा आमच्या डोक्यात हे मग- बघा सर, ऐका एक दोन मिनिटं ऐका.